नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत झटपट बनणारी स्वादिष्ट टोमॅटोची चटणी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे कट करून घेतलेले टोमॅटो, लाल मिरची पावडर, मीठ, भाजून घेतलेले शेंगदाणे आणि लसूण. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण टोमॅटो तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आपण गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो फ्राय करून घेऊया. टोमॅटो व्यवस्थित फ्राय करण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. आता टोमॅटो व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटोचा कलर बदलेपर्यंत आपल्याला टोमॅटो फ्राय करून घ्यायचे. बघू शकता आपले टोमॅटो छान फ्राय झालेले आहेत. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आपण एका मिक्सर भांड्यामध्ये सर्वप्रथम शेंगदाणे आणि लसूण घालून घेतला आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत. मिरची आणि मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवायचे. सर्वप्रथम आपण एवढं साहित्य मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये बघू शकता आपण शेंगदाणे लसूण बारीक करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण फ्राय केलेले टोमॅटो घालून बारीक करून घेऊया. प्रकारे आपली टोमॅटोची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही पराठा, डाळ वडा आणि चपातीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.